आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू नेमका कशामुळे झाला? पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काय आढळले? त्या दिवशी नेमकं काय घडलं? बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला चौकशीसाठी नेण्यात येत होते. यावेळी तपास पथकातील पोलीस अधिकारी निलेश मोरे, पोलीस हवालदार अभिजित मोरे, हवालदार हरीश तावडे आणि निरीक्षक संजय शिंदे हे त्या गाडीत होते. या प्रवासात आरोपी अक्षय सतत पोलिसांना संतापून प्रश्न विचारत होता. तुम्ही मला पुन्हा का घेऊन जात आहात? आता मी काय केले आहे? त्यामुळे पोलिसांनी गाडी थांबवली आणि त्याच्या हाताची बेडी काढून त्याला पाणी दिले. बेडी काढल्याची संधी साधत त्याने पोलीस अधिकारी निलेश मोरे यांचे पिस्तूल खेचले आणि पोलिसांच्या दिशेने गोळ्या झाडल्या. यातील एक गोळी मोरे यांच्या मांडीतून आरपार गेली आणि ते खाली कोसळले. त्यानंतर अक्षय आणखी गोळ्या झाडणार तेवढ्यात निरीक्षक शिंदे यांनी एक गोळी त्याच्यावर झाडली आणि तो खाली कोसळला.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.